नमस्कार, स्वागत आहे आजच्या रेसिपीमध्ये. आज मी बाजारातून ओल्या खारीक आणलेल्या होत्या. ह्या खायला खूपच छान लागतात, पण माझ्या लहान मुलाला ह्या चावता येत नाही, त्यामुळे त्यांनी मला सांगितले की आई मला या खारकींचं काहीतरी पिण्यासाठी बनवून दे. तर मग चला आता मुलाच्या फरमाईशवर काहीतरी पिण्यासाठी बनवूया. आता मी इथे काही पाच ते सहा खारीक ह्या स्वच्छ धुवून याच्या बारीक फोडी करून घेणार आहे. आता मी या पाच ते सहा खारकींची बारीक अशा फोडी करून घेते, कारण की ह्या आपल्याला मिक्सरला बारीक करायच्या आहे. आता तुम्ही बघू शकता की मी इथे पाच ते सहा खारक्यांचे असे छान असे बारीक तुकडे करून घेतलेले आहे आणि यामध्येच मी पाच ते सहा असे काजू घालणार आहे. त्याला काजू जास्त आवडतात म्हणून मी काजू घातलेले आहे. तुम्हाला बदाम हवे असेल तर घातले तरीही चालेल. आता हे आपल्याला तसेच हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. नंतर यामध्ये थंड दूध ओतायचे आहे. आता मी इथे अर्धाच ग्लास बनवत आहे, त्यामुळे दूध थोडे कमी घातलेले आहे आणि याच्यामध्ये चवीनुसार साखर घालायची आहे. हे बघा, मिक्सरला फिरवल्यानंतर छान असे ओल्या खारकेचं मिल्कशेक हे आपलं तयार झालेलं आहे. हे चवीला एकदम भन्नाट असे लागले. मी सुद्धा टेस्ट करून बघितले थोडेसे आणि एकदम मस्त आणि मुलाच्या पोटात खारीक गेल्याचे मलाही समाधान मिळाले. तुम्ही हे नक्की करून बघा. आणि माझ्या मुलांनी तर स्ट्रिक्टली मला सांगितले की मी शाळेतून आल्यानंतर मला पुन्हा एकदा हे बनवून दे. आता ही आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करायला नक्की विसरू नका.